नमस्कार मंडळी, मी तुमची मैत्रीण Rasika Walam. आज माझ्या घरी ब्रह्मकमळ आलेले आहेत, ते सुद्धा तीन तीन. तुम्ही बघू शकता आतपर्यंत किती छान दिसत आहे हे फूल. एकत्र तीन तीन फुलं आलेली आहेत, खूप छान वाटतंय. सुवाससुद्धा पसरलेला आहे तिन्ही फुलांचा. ॲक्च्युली पौराणिक कथेनुसार असं मानलं जातं की विश्वाचे निर्माते ब्रह्म हे ब्रह्मकमळ फुलावर विराजमान आहेत. पौराणिक कथेनुसार ब्रह्मकमळ हे भगवान ब्रह्मदेवाच्या अश्रूंपासून निर्माण झाले. ते आध्यात्मिक भक्ती, पवित्रता आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. सर्वात जुन्या हिंदू ग्रंथांपैकी एक असलेला ऋग्वेदात याचा उल्लेख आहे. ब्रह्मकमळ कथेच्या खूप साऱ्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत, पण एका गोष्टीनुसार ब्रह्मदेव कमळाच्या फुलावर ध्यान करत असताना झोपी गेले. जेव्हा ते जागे झाले तेव्हा त्यांनी पाहिले की ते त्या फुलाशी एकरूप झाले आहेत, ज्याला नंतर ब्रह्मकमळ असे नाव पडले. ब्रह्मकमळ फूल बौद्ध संस्कृतीत देखील पवित्र मानले जाते आणि ते अनेक विधींचा एक भाग आहे. हे शांतीचे प्रतीक देखील मानले जाते. ब्रह्मकमळाचा एक विशेष म्हणजे हे फक्त रात्रीचंच फुलतं आणि पूर्णपणे याला फुलायला जवळपास 2 तास तरी लागतात. हे पांढऱ्या जातीचं ब्रह्मकमळ आहे. ब्रह्मकमळाचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. फुलांचा सुगंध खूप छान असल्यामुळे हे अरोमा थेरपीमध्ये सुद्धा वापरले जाते. या फुलाचा सुगंध तणाव कमी करण्यासाठी किंवा एकाग्रता वाढवण्यासाठी उपयोग केला जातो. ब्रह्मकमळ हा अनेक संस्कृतींमध्ये भाग्यवान मानला जातो, कारण तो सकारात्मक आणि सौभाग्याशी संबंधित आहे. ब्रह्मकमळाचे अनेक औषधी उपयोगसुद्धा आहेत. रात्री 12 वाजता ब्रह्मकमळाची पूजा केली जाते. तर आता 12 वाजतच आलेले आहेत. मी सुद्धा आता ह्यांची पूजा करते.